नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या तोरणमाळ येथील अनेक पक्षाचे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्ष प्रवेश केला. मंत्री माणिकराव कोकाटे आणि जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्या उपस्थितीत सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीत झालेल्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीला तोरणमाळ गटात मोठा फायदा होणार. नंदुरबार जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या शेतकरी मेळाव्यात इतर पक्षाच्या सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केला. मंत्री माणिकराव कोकाटे आणि जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांच्या उपस्थितीत सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या तोरणमाळ येथील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केल्याने निवडणुकीत याचा मोठा फायदा होणार आहे. तोरणमाळ हा गट राष्ट्रवादीच्या बालेकिल्ला होणार असल्याने मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्ष प्रवेश केल्याने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत याचा मोठा फायदा होणार आहे. तर ज्या पक्षातून आलेले ही कार्यकर्ते होते त्या पक्षांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदेने पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपलेच उमेदवार निवडून येतील असा विश्वास देखील मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत गेल्या काही दिवसापासून होत असलेली इनकमिंग जिल्हा देखील याचा परिणाम होणार असून राष्ट्रवादीचे चांगले दिवस येतील असा देखील विश्वास मंत्री कोकाटे यांनी व्यक्त केला. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.